तांबा येथील गोरक्ष मधुकर उनवणे, वय चोवीस, तो हिंदूचा गोरक्षक म्हणून काम करत होता. तर त्या भावाला मुसलमानाच्या काही टव्वाळ लोकांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला. आत्ता तो मुलगा आयसीयूमध्ये आहे. आता काय झालंय की मला एक कळत नाही, ही अशा घटना घडत आहेत तरी पण आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गप्प का? आणि मारणारे तसे सात आठ जण होते, पण चौघावरच चौघांनाच अटक केलेली आहे, चौघावरच गुन्हे दाखल काहीतरी केलेले आहेत. गावकऱ्यांनी ठय्या आंदोलन केलेलंच आहे, गाव बंद ठेवण्याचं ही केलेलं आहे. तर मला एक कळत नाही, आपल्या महाराष्ट्राचे पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा गृहमंत्री, कुठं नेऊन ठेवायले तो हा महाराष्ट्र? फडणवीस साहेब लक्ष द्या जरा. जर मुक्या प्राण्याची कोणी रक्षण करत असेल, हिंदू धर्माची गा हिंदू धर्मामध्ये गाईला माता मानलं जातं, आई मानलं जातं, आणि त्या आईचं रक्षण करणाऱ्या एका गरीब घरातल्या युवकाला जिवंत मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आता त्याला दोन तीन दोन दिवस का काही झालेलं आहे. तुम्हाला नाही वाटलं का की त्या युवकाच्या घरी जाऊन एकदा भेट द्यावी किंवा त्या युवकाला भेटायला हॉस्पिटलमध्ये जावं? काय हागे का हाके? लातूरचा पण मुलगा जेव्हा मारहाण झाली प्रेम प्रकरणातून, तो मुलगा एक दोन महिने हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंजत होता, तेव्हा हाके का हागे कोण तिथं भेटायला नाही गेला. आणि जेव्हा तो मुलगा मरण पावला, मरण पावल्यानंतर हा तिथं भेटायला गेला आणि त्याला राजकीय वळण दिलं, त्याला जातीभेदाचं वळण देऊन ह्या हाकेनं हंगामा केला. मग बाबा आता तुझ्या शेजारीच घडलं की हिंदू धर्माचा एक मुलगा गोरक्षक आहे, गाईचं रक्षण करणारा आहे, आपल्या मातेचं रक्षण करणारा आहे, आणि त्याला ही मुसलमानाचे लोक जीव मारण्याचा प्रयत्न करतात आणि एक जण मिळून नाही तर टोळीच्या टोळी त्या पोराला मारायचा प्रयत्न करतात. तो पोरगा हॉस्पिटलमध्ये आयसीयूमध्ये आहे. कुठं आहेत हे आता बाकीचे सगळे आमदार खासदार, ज्यांना आपण निवडून देऊन आपल्या राष्ट्राचं म्हणा, देशाचं म्हणा किंवा आपल्या जिल्ह्याचं रक्षण करण्यासाठी आपण त्यांना खुर्च्या दिलेल्या आहेत, कुठं आहेत हे रक्षण करते? आता का नाहीत लक्ष देत? हा जो लढा असतो ना, तर हा लढा कुठल्या पक्षातला नसतो की बाबा ह्याच पक्षातल्या लोकांनी त्याला भेटायला गेलं पाहिजे, ह्याच पक्षातल्या लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे, असं नसतं. दोन्ही दोन्ही म्हणजे जेवढे आपल्या महाराष्ट्रातले पक्ष आहेत, त्याचे जे आमदार खासदार आहेत, त्या लोकांनी अशा गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. नाहीतर उद्या रस्त्याला हिंदूच्या लोकांना मारायला ही लोक भेणार नाहीत बरं का.
ही गोष्ट वाढलेली नाही तवर फडणवीस साहेब, ही गोष्ट वाढलेली नाही तवर लक्ष द्या. कारण तो पोरगा एक गरीब कुटुंबातला आहे म्हणून तुम्ही भेटायला गेले नाहीत का? तुम्ही मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, तुमचं कर्तव्य आहे अशी घटना झाल्यानंतर त्या घटनास्थळी पोहोचून त्या मुलाला नेमकं झालं काय, कशासाठी ही वाद झाले, कुठून सुरुवात झाली ह्याची चौकशी करणं. अहो तुम्ही ती प्राजक्ता माळीला काय तो व्यक्ती बोलला होता, कोण तो आमदार का खासदार, दोन शब्द काहीतरी चुकीचे बोलला, तर तुम्ही त्या प्राजक्ता माळीच्या घरी गेलेत भेटायला, सांत्वन करायला. असं कोणतं व समाजकार्य केलेलं आहे प्राजक्ता माळीनं? एवढे अन्याय होतात पण दोन शब्द बी कधी ती बोलत नाही का? तर समाज मला ट्रोल करल, टार्गेट करल, माझं करिअर बर्बाद होईल म्हणून. काय केलंय त्या प्राजक्ता माळीनं समाजासाठी? तुम्ही तिला भेटायला गेलेत आणि एक मुलगा, तुम्ही स्वतःला हिंदू सम म्हणजे हिंदूचं रक्षण करणारे, हिंदू धर्म वाढवणारे किंवा असं समजताय ना, असं समजताय ना, तर मग आज हिंदूचं जी गोमाता आहेत, हिंदू समाज त्या गोमातेला आईप्रमाणे मारतो आणि त्या गोमातेचं रक्षण करत असताना त्या गोमातेच्या रक्षणकर्त्याला ही जी मुसलमानाचे लोक आहेत बेदम मारहाण करतात आणि तरी तुम्ही तिथं रिक्स नाही घेतली, भेटायला नाही गेले. ठीक आहे, काहीचं म्हणणं येतं की आता ह्या पक्षातले ते कुठं गेले किंवा शरद पवार कुठं गेले. अहो ती सगळे पडलेले आहेत आता. आत्ताच्या काळात महाराष्ट्राची जी जिम्मेदारी आहे रक्षण करायची ही तुमच्यावर आहे फडणवीस साहेब. आणि तुमच्याकडून अपेक्षा असती की अशा कुटुंबाला भेटायला जाणं किंवा त्या पोराला भेटायला जाऊन चौकशी करणं. तुम्हाला प्राजक्ता माळी एवढी महत्वाची वाटली होती का हो? की प्राजक्ता माळीला कोणतरी दोन शब्द अपशब्द बोललं की लगेच तुम्ही तिच्या घरी भेटायला गेलेत, मग हा पोरगा महत्वाचा नाही वाटत का? कुठं आहेत आपल्या महाराष्ट्राचे पालकमंत्री, कुठं आहेत गृहमंत्री? का नाही कुणी जिम्मेदारी घेत, का नाही कुणी ह्याच्यावर रिस्क घेत? फडणवीस साहेब, खूप चुकीचं घडत आहे, खूप चुकीचं घडत आहे. आता मला म्हणायचं नाही की हिंदू बांधव सगळे सारखेच असतात, पण काही जे आहेत, काही जी स कुठल्या तरी एका जातीतल्या व्यक्तीनं कुठल्या तरी दुसऱ्या जातीतल्या व्यक्तीला मारलं म्हणजे ती पूर्ण जातच चुकीची किंवा बदनाम असू शकत नाही. कारण प्रत्येक जातीमध्ये, धर्मामध्ये असे काही टाळके असतात क्रूर बुद्धीचे, ते असे टाळके वातावरण तंग करण्याचा प्रयत्न करतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त आणि फक्त आपल्या भारत देशामध्येच सर्व धर्म, सर्व प्रांतीय आणि सर्व जाती सुखात नांदतात, दुसऱ्या देशामध्ये असं नाही बरं का. आणि गांधीजींनी हीच वाद व्हायला नको म्हणून आपल्या भारत देशाची विभाजनी केलेली होती. पहिलं पाकिस्तान आणि भारत एकातच राहत होते, पण पाकिस्तानला अलग का केलं?
तिथं का मुसलमान लोकांना पाठवलं? तर ही पुढं जी दंगे फसाद वाद होतील ही व्हायला नको म्हणून पाठवलं. आणि ज्या ज्या मुसलमान लोकांना वाटतं ना की बाबा हिंदूच्या गाईला मारावं हे करावं, तर तुम्ही सरळ तुमच्या पाकिस्तानात जावा आणि तिथं तुम्हाला काय करायचंय ते करा, पण भारतात राहून भारतातल्याच हिंदू समाजावर अन्याय करू नका. ह्याचे परिणाम चांगले होणार नाहीत. माझी आजी सांगत होती मी लहान असताना, त्यावेळेस आणीबाणीचा काळ आलता म्हणे, आणि त्या आणीबाणीच्या काळामध्ये मुसलमान कापले गेले होते. त्याचं कारण माहिती आहे? तर त्या पण वेळेला त्या पण वेळेला त्याच्या आधी ह्या मुसलमानांनी असाच उत्मात माजवला आणि ज्या वेळेला मग हा हिंदू समाज चिडला, खूप दिवस त्यांनी आधी सहन केलं ह्या मुसलमान लोकांचं, पण ज्या वेळेला हिंदू समाज चिडला तर त्या वेळेला त्याला माझी आजी आणीबाणीचा काळ म्हणायची आणि त्या वेळेला शोधू शोधू मुसलमानाली कापलं गेलं. तर ह्याच हिंदूंनी आत्ता जी तुम्ही जी काही बी उरलेत ना, तर आम्हीच म्हणजे आम्हीच ह्याच हिंदूंनी तुम्हाला वाचवलं, तुमच्या बायकांच्या कपाळावर गोंदलं, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ह्या मुसलमानांच्या बायकांनी गोंदलं. पण त्यावेळेला ही जी काही समाज होता तर का वाचवलं हिंदू समाजाने माहिती आहे? खेडोपाडी मुसलमानाचे कुटुंबाच्या कुटुंब का वाचवले माहिती आहे? तर ती खेडोपाडी गुणागोविंदानं राहत होते, कुठला जातीभेद करून राहत नव्हते, चांगलं राहत होते, म्हणून आणीबाणीच्या काळामध्ये वाचवलं गेलं. तर मुसलमानाच्या लोकांना एक विनवणी करते, दादांनो, दादा म्हणते, आपण जेवढे भारत देशात राहतो, शाळेत जात असताना रोज प्र प्रतिज्ञा करत होतो की भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहेत. म्हणून सांगते दादांनो, म्हणून सांगते की जो आणीबाणीचा काळ एकदा येऊन गेलाय तुमच्या उत्मातामुळं, तर तोच काळ जर तुम्हाला परत आणायचा नसेल, तोच काळ, तर जे तुमच्यातले काही चुकीचे टाळके आहेत ना, तर त्या टाळक्यांना आवर घाला, त्या टाळक्यांना आवर घाला. असं कृत्य करू नका की क्रोध बाहेर निघल आणि त्या क्रोधाचं रूपांतर भडकेत होईल, परिणाम चांगले होणार नाहीत. आणि फडणवीस साहेब बघा काय घडायलंय, बाकीच्यांना दोष पडलेल्या सरकारला दोष देण्यापेक्षा आता ज्या सरकारला ह्या जनतेनं विश्वासानं खुर्ची दिलेली आहे त्या सरकारनं योग्य निर्णय घेणं गरजेचं आहे आणि योग्य ठिकाणी जाणं गरजेचं आहे, योग्य ठिकाणी.
प्राजक्ता माळीनं काहीच देशासाठी केलं नव्हतं. प्राजक्ता माळीनं कला, एक प्राजक्ता माळी एक कलाकार आहे, ती कला सादर करत होती, ती स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतः मोठं होण्यासाठी, तरी तुम्ही तिला भेटायला गेलेत. आणि आज हिंदू समाजाचा जो गोरक्षक आहे त्याच्यावर एवढं मोठं संकट आलं, त्याला असं इतकं म्हणजे विकृत प्रकारे मारलं गेलं, आज तो हॉस्पिटलला ॲडमिट आहे. तुम्हाला तिथं जाऊन त्याची चौकशी करावी वाटत नाही का? म्हणजे जी पैसेवाले जे प्रसिद्ध आहेत त्यांनाच तुम्ही फक्त उचलून धरणार का? गोरगरिबावर अन्याय करणार का? ज्या गोरगरिबांनी तुम्हाला खुर्ची दिलेली आहे, ज्या गोरगरिबांनी तुम्हाला मुख्यमंत्री बनवलं, मुख्यमंत्र्याचा अर्थ माहिती आहे का? एखाद्या कुटुंबात जसा प्रमुख असतो ना कुटुंब प्रमुख, तसं तुम्हाला राष्ट्राचा राष्ट्रप्रमुख बनवलेलं आहे. फडणवीस साहेब, काही जणाला माझ्या बोलण्याचा राग येईल, पण माझ्या बोलण्यात कटुता आहे, पण सत्य ही लक्षात असू देत.